हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे, त्याची आपण आज रेसिपी बनवणार आहोत, गुळांबा करणार आहोत. ही कैरी जास्त आंबट पण नसते. पहिलं काय करायचं, कैरी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे मी आणि पुसून घेतलेली आहे. पहिले प्रथम चांगली एकदम स्वच्छ अशी धुवून घ्यायची, त्याच्यावर भरपूर असं डस्ट बसलेलं असतं. मग त्याची साल काढून घेऊया. साल काढलंच पाहिजे, का साल ठेवायचं नाही अजिबात, नाही तर काय होतं गुळांबा करताना ते मध्ये मध्ये असं जरा कडक कडक लागतं, गुळांबा होताना ते कडक होतं ते साल, त्यासाठी साल ठेवायचं नाही आहे. हे पहा, पूर्ण कैरीचा आपण साल काढून घेतलेला आहे. आता कैरी आपल्याला चिरून घ्यायची आहे. हे पहा, आत पोहे आहे कडक, म्हणून ती अशी जेवढं काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, इथं पोहे निघालेली आहे. सगळं गर आता व्यवस्थित काढून घेऊया. हे पहा, सर्व काढून घेतलेलं आहे मी आता. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही आता कट करू शकता. पातळ पातळ असे काप करून घ्यायचे, नाहीतर किसून पण घेऊ शकता कैरी. ज्या त्या सीजनमध्ये जे ते फळं पदार्थ काय असेल ते खाल्लेच पाहिजे, कारण ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते. आता मी सर्व कैरी अशीच कापून घेते. हे पहा, कैरी मी अशी लांबट लांबट पातळ अशी कापून घेतलेली आहे. पहा, जो पाहिजे तो आकार तुम्ही कापू शकता. एक कैरी होती, त्या कैरीसाठी आता मी गूळ पण किसून घेते. हे पहा, गूळ किसून घ्यायचा आहे आपल्याला, असं सुरीने कापायचं आहे.
तुमच्या चवीनुसार तुम्ही गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त घ्या. हे पहा, मी एवढा गूळ घेतलेला आहे. जास्त आंबट असेल तर गूळ जरा जास्त घालावा लागतो. ही कैरी जास्त आंबट नसतीये. हा गुळ आंबा टिकतो पण भरपूर दिवस. मी ह्या पद्धतीने केला तर, मी केलेल्या पद्धतीने केला तर. आता आपण कैरी कढईमध्ये घालून घेऊया. हे पहा, मी गॅसवर ठेवलेले आहे कैरी. आता त्यात गूळ पण लगेच घालून घ्यायचा आहे. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं गरम होईल गूळ तस तसा वितळेल. एकसारखं हलवत राहायचंय. हे बघा, मी तीन चार लवंगा घेतलेल्या आहेत, ते आपण घालून घेऊया. त्याने गुळ आंबा टिकतो, चव पण येते छान अशी. त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून एक दोन मिनिटं असंच ठेवूया. हे पहा, गुळ आपला विरघळायला लागलेला आहे. कैरीचा पण कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता पुन्हा झाकण ठेवून देऊया. हे पहा, किती छान कलर आलेला आहे. गुळ आपला विरघळायला लागलाय, त्यामध्ये मुरायला लागलाय. तर पूर्ण कैरीमध्ये आत शिरतो ना गुळाचा पाक, तो छान असा कलर पण येतो. लाईट गेली होती, लाईट आल्यामुळे आता बघा व्यवस्थित दिसायला लागलेला आहे. आता पुन्हा आपण झाकण ठेवून देऊया आणि होऊ देऊया. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. हे पहा, छान असा आपला आता गुळांबा झालेला आहे. हे पहा, खूप चवीला छान लागतो. घरात असा सुगंध सुटलेला आहे गुळांब्याचा. तर याच्यात आहे ना आपण एक चमचा तूप घालूया. तूप घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. आणि वेलची पावडर पण घातलेली आहे मी.
एकदम चविष्ट असा हा गुळांबा झालेला आहे. भरपूर दिवस टिकतो हा. चपातीबरोबर, ब्रेडबरोबर खायला पण छान लागतो. लहान मुलं चपातीबरोबर खूप आवडीने खातात. तुम्हाला जर गुळांब्याची माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. एकदम टेस्टी असा हा आपला गुळांबा तयार झालेला आहे. हे पहा, किती छान असा गुळांबा तयार झालेला आहे. कलर पण एकदम छान आलेला आहे. गुळांब्याची रेसिपी तयार. हे पहा, एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. गुळांबा तयार.